नमस्कार, मी नेहा, Neha's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत ज्वारीचे पिठाचे इन्स्टंट डोसे. चला तर मग सुरुवात करूया. झटपट ज्वारीचे डोसे तयार करण्यासाठी आपल्याला एका पातेल्यामध्ये एक वाटी ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे. यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घेऊयात. दोन ते तीन हिरव्या मिरच्या आपण बारीक चॉप करून घेतलेल्या आहेत ते टाकून घेऊया. एक मीडियम साईजचा कांदा आपण एकदम बारीक चिरून घेतलेला आहे तो आपण यामध्ये घालून घेऊया. एक चमचा जिरा आपण यामध्ये ॲड करायचा आहे. चवीनुसार मीठ आपण यामध्ये टाकून घेऊया. आपण ज्या वाटीनं ज्वारीचं पीठ मोजलं होतं तीच एक वाटी आपण यामध्ये ताक टाकून घ्यायचं आहे. या जागी तुम्ही दह्याचा सुद्धा वापर करू शकता. ही सगळी जिन्नस आपण व्यवस्थित एकजीव करून घेऊयात. पुन्हा एक वाटी पाणी आपण यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे. आता आपण हे बॅटर व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. यामधल्या सगळ्या गुठळ्या आपल्याला मोडून घ्यायच्या आहेत. एकदम फ्लोईंग कन्सिस्टन्सीचा आपल्याला बॅटर तयार करायचं आहे. तुम्ही पाहू शकता आता आपलं बॅटर थोडं आपल्याला घट्टसर वाटतंय. आता आपण यामध्ये एक वाटी पाणी अजून ॲड करायचं आहे आणि व्यवस्थित हे सगळं बॅटर आपल्याला हलवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता आता आपलं बॅटर एकदम व्यवस्थित तयार झालेलं आहे. आपल्याला हवं होतं त्या पद्धतीनं आपण बॅटर तयार करून घेतलेलं आहे. आता आपण हे बॅटर पाच ते दहा मिनिटांसाठी रेस्ट करण्यासाठी ठेवून देऊया. तोपर्यंत आपण यासोबत खाण्यासाठी एक चटणी तयार करू. मिक्सर जारमध्ये खोबरं, दहा बारा लसणाच्या पाकळ्या, कोथिंबीर, तीन ते चार हिरवी मिरची आणि एक इंच आलं आणि दोन चमचे शेंगदाण्याचं कूट आपण यामध्ये घालून घ्यायचं आहे. आणि ही सगळी जिन्नस आपण मिक्सर जारमध्ये वाटून घ्यायची. तुम्ही पाहू शकता आपले वा चटणी तयार झालेली आहे. आता ही चटणी आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण यासाठी एक तडका तयार करू. तडका पॅनमध्ये आपण एक चमचा तेल घालून घ्यायचं आहे. तेल व्यवस्थित तापू देऊया आपण. यामध्ये आपण मोहरी टाकून घेऊ, थोडासा जिरा, दोन लाल मिरच्या, कढीपत्ता, आणि थोडीशी कोथिंबीर. आणि आता आपण हा तडका आपल्या चटणीवर टाकून घेऊया. आणि एकदम सुंदर अशी आपली चटणी तयार झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. दहा मिनटं झालेली आहे. आता आपण आपलं बॅटर सेट झालेलं आहे. आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण याचे डोसे तयार करायला घेऊ. एकीकडे आपण तवा गरम करायला ठेवलेला आहे, तो व्यवस्थित तापला आहे. पाण्याचा आपण एक शिंतोडा देऊन ठेवला आहे. आता आपण डोसे तयार करायला घेऊ. बाजूने आपल्याला असे डोसे पसरवायचे आहे. या पद्धतीनं आपण डोसा पसरवून घेतलेला आहे. सगळीकडून आपण व्यवस्थित याला शेकून घ्यायचं आहे. आता वरच्या बाजूने आपण यावरती थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. आपला डोसा एक साईडनी झालेला आहे. आता आपण जरा कडा मोकळा करून घेऊ याच्या. या पद्धतीने आपण पहिल्या कडा मोकळा करून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता एकदम कुरकुरीत असा आपला डोसा तयार झालेला आहे. आता आपण हे काढून घेऊया. आता आपण एक अजून डोसा टाकून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता या पद्धतीने आपण डोसा घालून घ्यायचा आहे. व्यवस्थित आपण सगळीकडून तेल टाकून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता वरची बाजू थोडी लालसर झालेली आहे. आता आपण हे याच्या साईड मोकळ्या करून डोसा आपला काढून घेऊया. एकदम सहज हे मोकळे होतात. तुम्ही पाहू शकता आपला डोसा तयार झालेला आहे. हाही आपण काढून घ्यायचा आहे.
तयार आहेत आपले ज्वारीच्या पिठाचे कुरकुरीत डोसे. कशी वाटली रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत. Bye bye.